Articles actually तुम्हाला माहित असेल की किती असतात. आर्टिकल्स हे तीन असतात. पहिला article आहे ए, दुसरा आहे An, तिसरा आहे द. असे तीन article आहे आणि या तिन्ही आर्टिकलचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. तर सर्वप्रथम आपण ऍक्च्युली या आर्टिकलला काय म्हणतात, काय संबोधतात हे बघून घेऊ. ए आणि An याला इंडिफिनिट article म्हणतात. काय म्हणतात? इंडिफिनिट. इंडिफिनिट आर्टिकलला आपण मराठीमध्ये म्हणतो अनिश्चित उपपद असे म्हणतात. आणि द हे article जे आहे त्याला डिफिनेट article म्हणतात. डिफिनेट आर्टिकलला आपण म्हणतो निश्चित उपपद असे म्हणतो. तर सर्वप्रथम आपण ऍक्च्युली डिफिनेट इंडिफिनिट article जे आहे ए आणि An याचा अभ्यास पहिले आपण करून घेऊ. चला तर या ठिकाणी काय काय दिलं आहे ते बघून घ्या. ए आणि An हे article आपल्याला कुठे आणि कसे वापरायचे आहे, how to use indefinite article, let see that. A आणि An हे article कसं वापरायचं, कुठे वापरायचं हे आज आता इथे आपण शिकणार आहोत. मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन जर असाल तर नक्कीच पहिले सबस्क्राईब करा, लाईक करा, comments पण करा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक पण करा. तर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका मित्रांनो, सपोर्ट करा. चला तर बघूया. पहिला जो आहे पार्ट, जर एखाद्या शब्दाची सुरुवात कन्सोनंटने होत असेल तर ए हे उपपद वापरावे. जर एखाद्या शब्दाची सुरुवात कन्सोनंट, कन्सोनंट म्हणजे व्यंजन, व्यंजनाने जर होत असेल तर ए हे एक article वापरायचं, उपपद वापरायचं आहे. ठीक आहे. आणि उच्चाराचा पहिला वर्ण जर समजा ओवेल्स असेल, स्वर जर असेल तर An हे उपपद वापरावे. बघा काय म्हटलं आहे, जे काही ऍक्च्युली शब्द तुम्ही ऍक्च्युली पहिला इंग्लिश मधला तुम्ही वाचणार आहे त्याची सुरुवात जर कन्सोनंटनी होत असेल, म्हणजेच कशाने, व्यंजनाने जर होत असेल तर ए हे article वापरा. लक्षात आलं? जसं for example a boy, a girl. Okay, म्हणजे याची सुरुवात कशाने होऊन राहिली? कन्सोनंटनी. कशाने होऊन राहिली? कन्सोनंट, त्यालाच आपण व्यंजन म्हणतो. आणि मग काय म्हणते समोर, जर ऍक्च्युली एखाद्या सामान्य नामाचा जो पहिला ऍक्च्युली पहिला वर्ण जो आहे, पहिला लेटर जो आहे त्याची सुरुवात जर समजा वोवेल्सनी झाली, वोवेल्स म्हणजे स्वरांनी जर झाली, स्वर ऍक्च्युली इंग्लिशमध्ये कन्सोनंटनी वोवेल्स किती आहे हे आपल्याला पहिले माहित पाहिजे. कन्सोनंट ट्वेंटी वन आणि वोवेल्स फाईव्ह. ठीक आहे. आता कोणते कोणते आहे? जर समजा वोवेल जर समजा तुम्हाला पाच जर सांगितली तर उर्वरित बाकीचे कोणते झाले? कन्सोनंट, बरोबर आहे. मग आता वोवेल्स कोणते कोणते? ए ई I O U. ठीक आहे, ए ई I O U हे किती झाले? पाच. पाच कोणते झाले? काय म्हणतात त्याला? ओवेल्स, कन्सोनंट म्हणतात. ठीक आहे. चला तर मग या ठिकाणी बघूया.
जसं मी तुम्हाला एक्झाम्पल सांगितलं, अ बॉय, अ गर्ल. बघा मित्रांनो, या ठिकाणी हा जो शब्द आहे बॉय, याची सुरुवात कन्सोनंटनी झालेली आहे. कशाने सुरुवात झाली आहे? कन्सोनंटनी सुरुवात झाली, म्हणून या अगोदर आपण उपपद कोणतं वापरलं? ए हे article वापरलं. तसंच या ठिकाणी सुद्धा. मग आता या ठिकाणी बघा, मी काय सांगितलं, ज्या शब्दाची सुरुवात, ज्या नामाची सुरुवात जर समजा ओवेल्सनी होत असेल, हा ओवेल्स स्वरांनी जर होत असेल तर त्यासमोर काय वापरायचं म्हटलं मित्रांनो? An वापरायचं. काय वापरायचं? An वापरायचं. जसं या ठिकाणी एक्झाम्पल बघा, An aunt, An egg, बरोबर आहे. मग आता ऍक्च्युअली हे शिकण्याचा माग हे शिकण्याच्या मागं पर्पज काय म्हटलं की पर्पज हेच की ऍक्च्युअली मायनॉटली आणि एकदम करेक्टली आपल्याला इंग्लिश जर लिहायचं जर असेल तर नक्कीच काय करा, हे ग्रामरचे जे रूल्स आहे हे लक्षात घ्या. ठीक आहे. त्यानंतर आहे सामान्य नामाच्या सुरुवातीच्या व्यंजनाचा उच्चार स्वराप्रमाणे होत असेल तर An हे उपपद वापरतात, बरोबर आहे. सामान्य नामाच्या सुरुवातीच्या व्यंजनाचा उच्चार व्यंजनाचा उच्चार जे काही व्यंजन कन्सोनंट आहे त्याचा उच्चार जर समजा स्वराप्रमाणे जर होत असेल, ओवेल्स प्रमाणे जर होत असेल तर त्याही शब्दाच्या समोर काय वापरायचं आहे तुम्हाला? An वापरायचं आहे. काय वापरायचं आहे? An वापरायचं आहे. जसं बघा, an honest, an hour, an hair. ठीक आहे. म्हणजे ऍक्च्युअली या ठिकाणी सुरुवात कन्सोनंटनी होऊन राहिली, पण त्याचाही उच्चार जर समजा ओवेल सारखा जर होत असेल तर मित्रांनो नक्कीच त्यासमोर काय वापराल तुम्ही? An हे उपपद वापरा. ठीक आहे. त्यानंतर संख्यावाचक शब्दाच्या पूर्वी ए हे उपपद वापरतात. ठीक आहे. कंपल्सरी एक कॉमन आहे, कोणाच्याही लक्षात येतं. जसं hundred, a thousand, a million, like this. सामान्य नामाच्या सुरुवातीच्या स्वराचा उच्चार जर व्यंजनात्मक होत असेल तर अ हे उपपद वापरतात. म्हणजे ऍक्च्युअली बघा, कुठलाही एखादं शब्द जर असेल, कुठलाही एखादा शब्द युनिव्हर्सिटी वगैरे, त्याची सुरुवात जर व्यंजनाच्या व्यंजनासारखी, व्यंजनचं जसं प्रण उच्चार जसा असते व्यंजनाच्या उच्चारासारखा त्याचा जर ऍक्च्युली होत असेल, व्यंजनाचा उच्चार जसा असते त्याच्यासारखा उच्चार जर होत असेल तर त्याही शब्दाच्या समोर काय वापरा तुम्ही? ए. ए हे article वापरा, अ हे article वापरा. ठीक आहे. अ युनिव्हर्सिटी, अ युनिफॉर्म यासारखं. मोजता न येण्याजोगे नाम असल्यास उपपद येत नाही. ज्या गोष्टी मोजता येत नाही मित्रांनो त्या ठिकाणी article वापरायचं नाही. ठीक आहे, नीट लक्षात घ्या. आता असे कुठले कुठले शब्द आहे तुम्हालाच माहित आहे, मिल्क आहे, वॉटर आहे, टी आहे, what ever that.
त्यानंतर कित्येक शब्द समूहामध्ये अ हे article वापरतात. कित्येक शब्द समूहामध्ये शब्द समूहामध्ये सुद्धा अ हे article वापरतात. जसं बघा अ फ्यू, अ लिटिल असं. तर मित्रांनो, आज आपण या ठिकाणी अ आणि An हे उपपद कुठे कुठे वापरायचं, कसं वापरायचं, कुठल्या शब्दासमोर वापरायचं, कुठल्या शब्दासमोर नाही वापरायचं हे आज शिकलेलो आहे. ठीक आहे, नक्कीच तुमच्या लक्षात आलेलं असेल. पुढल्या व्हिडिओमध्ये आपण द हे article कुठे वापरायचं ते शिकून घेऊ. मित्रांनो, vedio आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सब आणि चॅनलवर नवीन जर असाल तर सबस्क्राईब करा आणि एक छोटीशी कमेंट पण करा छान. ठीक आहे, thank you.